सौर ऊर्जा प्रकल्पास जाहीर विरोध करत आमरण उपोषणास सुरुवात केली होती. उपोषण ठिकाणी विद्यमान खासदार धैर्यशील माने तसेच विद्यमान आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी हजेरी लावली व उपोषणकर्त्यांना उपोषण थांबवण्यासाठी विनंती करू लागले. तेव्हा उपोषणकर्ते म्हणाले, तुमच्या शब्दाखातीर आणि उपोषण मागे घ्यायला तयार आहोत, पण गट नंबर 1420/1719/1726/1722 या जागेवर सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम काही पुढाऱ्यांना पैशाचे आमिष दाखवून कुंभोज गावात एक सौर ऊर्जा प्रकल्प सुरू असताना सुद्धा दुसरा सौर ऊर्जा प्रकल्पास मंजुरी दिलीच कशी? कुंभोजमध्ये गोरगरीब जनतेला राहायला जागा नाही, शासनाच्या जमिनावर ऊस पीक घेताना दिसत आहेत. अशा जमिनीकडे दुर्लक्ष शासनकर्ते करताना दिसत आहेत. यावर कोणी बोलत नाही. गावाशेजारी असणाऱ्या जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प झाला तर नागरिकांचे काय हाल होईल? यांना गावचा विकास करायचा आहे का गाव भकास करायचा आहे, असा सवाल नागरिकांना भेडसावत आहे. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे युवा अध्यक्ष संदेश भोसले, धैर्यशील माने तोरसकर, भारत जमने यांनी खासदार धैर्यशील माने व आमदार अशोकराव माने यांना सांगितले, सौर ऊर्जा हा प्रकल्प हा वारणा प्रकल्पामध्ये होऊ नये. तेव्हा खासदार व आमदार यांनी कार्यकर्त्यांना असे वचन दिले आहे. त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्पास खासदार व आमदार यांनी विरोध दर्शवला आहे. खासदार पुढे म्हणाले, शेतकऱ्यांच्या अडचणी पाहिल्या तर दुसरा सौर ऊर्जा प्रकल्प व्हायला काही हरकत नाही, पण गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार वारणा प्रकल्प येथे होणार नाही, अशी ग्वाही खासदार धैर्यशील माने तसेच आमदार अशोकराव माने यांनी दिली. तेव्हा उपोषणकर्त्यांना पाणी पाजून उपोषण सोडण्यास भाग पाडले. पत्रकार सागर जमने, कुंभोज.
कुंभोजमध्ये होऊ घातलेला दुसरा सौर ऊर्जा प्रकल्प, या सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध गेले महिनाभर संदेश भोसले, विश्वजित माने आणि त्यांची सर्व कार्यकर्ते आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं जे त्यांनी यश म्हणजे लढा उभारला होता, त्या लढ्याला आता यश आलं असं म्हणणं काय वावगं ठरणार नाही, कारण
क्रीडांगण, गार्डन हे होणं भविष्याच्या दृष्टिकोनातून गरजेचं आहे. आज गावाकडे जर पाहिलं तर गावामध्ये विकासाचे व्हिजन काही ना काहीतरी पाहिजे. आत्ताच धैर्यशील दादा म्हटले, विकासाचे व्हिजनच्या दृष्टिकोनातून कुंभोजकडे आम्ही पाहतोय, तर भविष्यात गावच्या विकासासाठी प्रयत्न होतील. त्यासाठी आमदार, खासदार, मंत्री महोदय, फडणवीस साहेबांच्या सुद्धा केबिनला जाऊन आम्ही पत्र दिलेलं आहे की हे जागा थांबवण्यात यावी मुंबईला. मुश्रीफ साहेबांनी स्वतः लक्ष
प्रकल्प गायरांची जी जागा शिल्लक होती ती वाचली पाहिजे, यासाठी आम्ही गेली 2 आठवडे लोकप्रतिनिधींचे धाव गेलो आहे. नामदार मुश्रीफ साहेबांना आम्ही भेटलो होतो. मुश्रीफ साहेबांना, आबिटकर साहेबांना जी परिस्थिती आहे ती सगळी त्यांच्या कानावर घातली. त्यांनी सुद्धा ॲडिशनल कलेक्टर साहेबांना फोन केला होता त्या संदर्भात. त्यानंतर धैर्यशील माने साहेब, आपले आमदार साहेब यांना सुद्धा आम्ही भेटलो होतो. यांना सुद्धा विनंती केली, त्यांनी सुद्धा कॉल केला होता आणि आज त्यांनी प्रत्यक्षात येऊन इथं आपल्याला भेट दिलेली आहे. आणि सदर जागेवर मार्ग काढण्याचे त्यांनी आम्हाला ठोक आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही सदर उपोषण मागे घेतलेलं आहे.
कुंभोज हा खऱ्या अर्थाने पायलट प्रोजेक्ट त्यामधला या ठिकाणी Kolhapur जिल्ह्यातला या ठिकाणी सुरुवातीचाच पायलट प्रोजेक्ट म्हणायला हरकत नाही आणि त्याचा फायदा आता निम्म्या शेतकऱ्यांना सुद्धा मिळायला सुरुवात झालेली आहे. निश्चितपणे त्याचा लाभ इतर शेतकऱ्यांनाही मिळणं, त्याचबरोबर MSCBला आता ह्याला जागे सगळं नाटक करता येते तर जागेचं नाटक त्यांनाही करता येणार नाही. त्यामुळे ह्या भावना दोन्हीचा बॅलन्स कसा राखता येईल, दोन पावलं त्यांनाही मागं जावं लागेल, दोन पावलं आपल्यालाही मागं जावं लागेल आणि मध्यमार्ग काढून गावाच्या विकासाला चालना देत खऱ्या अर्थानं आपलं गायरान राखत आपण गावाला विकसित दिशेनं पुढे नेण्याचं काम एकत्रपणे करण्याचा संकल्प जो या ठिकाणी सगळ्या ह्या उपोषणकर्त्यांनी केला आहे. मी त्यांना सांगितलं की गायरान आपण वाचूया, पण परत त्याच्यावर अतिक्रमण होता कामा नये याची खबरदारी सुद्धा ग्रामस्थांनी घेणं गरजेचं आहे, कारण ज्या कामासाठी तुम्ही गायरान वाचवताय ते.